नमस्कार मंडळी, आपले Dattatray Nikam Creation स्वागत करीत आहे. आज आपण इतिहास गडकिल्ल्यांचा या सदरात आपले राजे शिवाजी महाराज यांचा इतिहास आणि त्यांचे वैभव जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याची सुरुवात परंपरा इतिहासाची राजे शिवछत्रपती यांना सादर प्रणाम करून आजच्या विषयाची सुरुवात करणार आहोत. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपणास जर आमचा प्रयत्न आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणास मिळेल.
आजचा आपला विषय आहे किल्ले पुरंदर आणि या किल्ल्याची माहिती आणि त्याचा इतिहास आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण मागे पाहू शकता पुरंदर किल्ल्याच्या जवळ वज्रगड तसेच बांदलवाडी ही ठिकाणे आहेत आणि याची सविस्तर माहिती आपणास या व्हिडिओमध्ये मिळेल. चला तर मग सुरुवात करूया आपल्या आजच्या विषयाला, किल्ले पुरंदर. इतिहास किल्ले पुरंदर. पुरंदर म्हणजे इंद्र. ज्याप्रमाणे इन्द्राचे स्थान बलाढ्य तसाच हा पुरंदर किल्ला. पुराणात या डोंगराचे नाव इंद्रनील पर्वत होते. हनुमंताने द्रोणागिरी उचलून नेत असताना त्या पर्वताचा काही भाग खाली पडला आणि हाच तो इंद्रनील पर्वत. सह्याद्रीच्या पुरंदर किल्ल्यावरती श्री छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म झाला आहे. हे या किल्ल्याचे सर्वात मोठे ऐतिहासिक महत्त्व आहे. दक्षिणोत्तर पसरलेल्या मूळ रांगेतून पूर्व दिशेकडे काही फाटे फुटलेले आहेत. त्यापैकीच एका फाट्यावरती सिंहगड आहे. तोच फाटा पूर्वेकडे अदमासे 24 किलोमीटर धावून भुलेश्वरजवळ लोप पावतो. याच डोंगरावर पुरंदर व वज्रगड वसलेले आहेत. कात्रज घाट किंवा बापदेव घाट किंवा दिवे घाट ओलांडून आपणास पुरंदराच्या पायथ्याशी जाता येते. बहामनी काळी बिदरचे चंद्रसंपत देशपांडे यांनी बहामनी शासनाच्या वतीने पुरंदर किल्ला ताब्यात घेतला. त्यांनी पुरंदरच्या पुनर्निर्माणास प्रारंभ केला. त्याच घराण्यातील महादजी निळकंठ यांनी कसोशीने हे काम पूर्ण केले. इसवी सन 1649 मध्ये आदिलशहाने शहाजी महाराजांना कैदेत टाकले. त्याचवेळी शिवाजी महाराजांनी अनेक आदिलशाही किल्ले आपल्या ताब्यात घेतले. म्हणून शिवरायांचा बंदोबस्त करण्यासाठी आदिलशहाने फत्तेखानास रवाना केले होते. परिस्थिती फारच बिकट होती. एकीकडे आपले वडील त्यांच्या कैदेत होते, तर दुसरीकडे फत्तेखानाच्या स्वारीमुळे स्वराज्य धोक्यात येणार होते. महाराजांनी हे हेरले आणि यावेळी लढाईसाठी त्यांनी पुरंदर किल्ल्याची जागा निवडली. मात्र यावेळी गड मराठ्यांच्या ताब्यात नव्हता.
महादजी निळकंठराव यांच्या ताब्यात हा किल्ला होता. त्याच्या भावाभावातील भांडणाचा फायदा उठवून महाराजांनी किल्ल्यात प्रवेश करण्यात यश मिळवले. या पुरंदर किल्ल्याच्या साहाय्याने मराठ्यांनी फतेखानाशी झुंज दिली आणि लढाई जिंकली सुद्धा. शिवाजी महाराजांना या पहिल्या लढाईतच एवढे मोठे यश प्राप्त झाले आणि सन 1655 मध्ये शिवरायांनी नेताजी पालकर यास गडाचा सरनोबत म्हणून नेमले. आपण पाहू शकता या गडावरती विशेष मंदिरे वगैरे आहेत आणि पुढील यामध्ये आपण गडाचा इतिहास आणि तेथे असलेल्या सुविधा यांचा सुद्धा माहिती घेणार आहोत. आता पुढे जाता जाता आपण या किल्ल्याचा नकाशा पाहणार आहोत. सौजन्य trekkshitij.com. आपण पाहू शकता या किल्ल्याच्या आजूबाजूचे गड आणि त्यांच्या दिशा अतिशय सुरेख प्रमाणे येथे मार्क केलेला आहेत आणि किल्ल्याचे परिसर हा पूर्ण डिटेल पद्धतीने मांडलेला आहे. आपण पाहू शकता या बाजूच्या कडा तसेच दरवाजे आणि इतर गोष्टी सुद्धा या दाखवलेल्या आहेत. तसेच गडाबद्दल थोडक्यात, नाव पुरंदर, उंची 457 मीटर म्हणजे 1500 फूट, प्रकार गिरिदुर्ग, चढाई श्रेणी सोपी, ठिकाण पुणे जिल्हा, महाराष्ट्र, भारत, जवळचे गाव सासवड, डोंगररांग सह्याद्री पुणे, सध्याची अवस्था चांगली, स्थापना 1350. नंतर पुरंदर किल्ल्याला कसे पोहोचायचे हा नेहमीचा एक प्रश्न असतो. विमानाद्वारे किल्ल्यापासून जवळचे विमानतळ पुणे आंतरराष्ट्रीय विमानतळ PNQ आहे. हे अंदाजे 20 किलोमीटर अंतरावर आहे. रेल्वेने सर्वात जवळचे रेल्वे स्टेशन म्हणजे पुणे आहे, जे अंदाजे 40 किलोमीटर अंतरावर आहे आणि राज्य परिवहन बस सेवा किंवा मग टॅक्सीने येथे पोहोचता येते. रस्त्याने हे मुंबई पुणे द्रुतगती मार्गावर मुंबईपासून अंदाजे 195 किलोमीटर आणि पुणे शहरापासून अंदाजे 40 किलोमीटर अंतरावर आहे. राहण्याची सोय, किल्ल्यावर राहण्यासाठी सोय नाही. आपल्याबरोबर तयारी करून म्हणजे टेंट किंवा तंबू घेऊन राहू शकता, परंतु सकाळी 9 ते संध्याकाळी 5 या वेळेतच हा गड पर्यटकांसाठी खुला असतो. जेवणाची सोय आपण स्वतःच करावी. पाण्याची सोय गडावर बारमाही पिण्याचे पाणी उपलब्ध आहे, परंतु आपल्याबरोबर थोडे पाणी घेऊन जावे. पायथ्याचे गाव नारायणपूर. वैशिष्ट्य, पुरंदरवरील मुरारबाजीचे स्मारक, केदारेश्वर मंदिर, तलाव व दरवाजे बघण्यासारखे आहेत.
पुरंदर किल्ल्याला भेट देण्यासाठी सर्वोत्तम वेळ कोणती आहे? जून ते फेब्रुवारी हा किल्ला पाहण्यासाठी उत्तम काळ आहे. मुंबई आणि पुण्यातील लोकांसाठी हे एक लोकप्रिय कौटुंबिक ठिकाण आहे. ऐतिहासिक महत्त्व किंवा वारसा. पुरंदर किल्ल्याचा प्रत्येक कोपरा ऐतिहासिक महत्त्वाने प्रतिध्वनित आहे. या किल्ल्याने अनेक लढाया पाहिल्या आहेत आणि अनेक शूर जीवांच्या पराक्रमांचा तो साक्षीदार आहे. किल्ल्याचा समृद्ध इतिहास त्याच्या वास्तू आणि संरचनाद्वारे एक्सप्लोर केल्याने तुम्हाला काळाच्या मागे जाण्याची आणि भूतकाळातील वैभवाचा अनुभव घेता येतो. म्हणून हा पुरंदर किल्ला खूप विशेष आहे. त्यामुळेच जर का तुम्ही एक इतिहासप्रेमी असाल, स्थापत्यप्रेमी असाल किंवा निसर्ग शांतता शोधणारे असाल तर पुरंदर किल्ला हे एक अविस्मरणीय आणि समृद्ध अनुभव देणारे स्थळ आहे. तसेच पुरंदर किल्ला हे केवळ एक स्मारक नाही तर भूतकाळातील अदम्य आत्म्यांचा जिवंत पुरावा आहे. त्यामुळे जर तुम्ही महाराष्ट्राच्या सहलीची योजना आखत असाल तर तुमच्या प्रवासात पुरंदर किल्ल्याचा समावेश करण्याचे सुनिश्चित करा. इतिहासाचे साक्षीदार व्हा, नैसर्गिक सौंदर्यात भिजवा आणि आयुष्यभर टिकणाऱ्या आठवणी तयार करा.
नमस्कार मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण येथेच थांबणार आहोत. दत्तात्रय निकम क्रिएशनवरती अशा प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला भेट द्या. तसेच जर का आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करा, म्हणजे आम्ही बनवलेले आणि अपलोड केलेले नवीन नवीन व्हिडिओ यांचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तसेच धन्यवाद आणि पाहत राहा दत्तात्रय निकम क्रिएशन नवीन नवीन व्हिडिओसाठी.